हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो. आजचा हा सुंदर असा क्षण संपूर्ण पाषाणे पंचक्रोशीतील असणाऱ्या माझ्या सगळ्या ग्रामस्थांसाठी, आजचा हा तुम्हा आम्हा सर्वांसाठी एक सुवर्ण क्षण म्हणून आजच्या दिवसाची नक्कीच कायमस्वरूपी आठवण राहील. आजच्या या सुंदर अशा कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी मंत्री माझे सहकारी सन्माननीय भरत सेठ गोगावले, सन्माननीय दक्षिण रायगडचे जिल्हा प्रमुख आमचे प्रमोदजी घोसालकर, त्यानंतर आमचे शिवसेनेचे सचिव सन्माननीय एकनाथजी शेलार, सन्माननीय दीपकजी कथोरे, सन्माननीय आमचे सर्वच माझे बदेसाहेब असतील, सगळे सहकारी, आणि ज्यांचं नाव आज या ठिकाणी या व्यासपीठावर अभिमानाने घ्यावा तो माझा सहकारी राहुल विसे, की खरोखरच आज मला भरत शेठ फार अभिमान वाटतोय माझ्या राहुलचा, का एक शिवसैनिक म्हणून, एक निष्ठावंत माझा कार्यकर्ता म्हणून जे काम आतापर्यंत, जी जबाबदारी मी राहुल विसेवर आतापर्यंत देत आलेलो होतो, ती जबाबदारी अतिशय इनामी इतबारी आणि प्रामाणिकपणे पार पाडणारा हा माझा कार्यकर्ता. आणि आज राहुलने जे वैभव या पाषाणे परिसरामध्ये उभं केलेलं आहे ते खरोखरच मी जरी या मतदारसंघाचा आमदार म्हणून आपल्या समोर उभा असलो तरी स्थानिक असणारं एखादं नेतृत्व, जसं आम्ही या मतदारसंघाचं विजन ठेवून काम करत असताना आपल्या पंचक्रोशीचं विजन ठेवून काम करणारा हा युवा नेतृत्व राहुल विसेमुळे आज आपल्याला संपूर्ण पाषाणे परिसरामध्ये नव्याने डेव्हलपमेंट या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आज बदलते आपल्याला पाषाणे या ठिकाणी दिसत आहे, बदलती एकूण डेव्हलपमेंट आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या साऱ्या डेव्हलपमेंटमध्ये राहुल विसेंनी आज जो छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य असं स्मारक या ठिकाणी या तळावामध्ये उभं केलं, हे स्मारक खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हा सर्वांना एक वेगळी प्रेरणा देणारं हे स्मारक आहे. तुम्ही उद्याचं भविष्यात माझ्या सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळे असणारे लहान गोपाळ या ठिकाणी बाळ गोपाळ उपस्थित आहेत. या साऱ्यांना भविष्यामध्ये आज जे पाषाणामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य असं स्मारक या ठिकाणी उभं राहिलेलं आहे, या स्मारकाच्या माध्यमातून सगळ्या माझ्या या पंचक्रोशीतील ग्रामस्थांना, तरुणांना, युवकांना एक वेगळी ऊर्जा, एक वेगळी प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांच्या माध्यमातून मिळणार आहे. मी या संपूर्ण मतदारसंघाचा विकास करत असताना मागील पाच वर्षामध्ये अनेक ऐतिहासिक विकास कामे या परिसरामध्ये केली. आपण येताना आपण पाहिलं असेल की जी जी विकास कामे या पाषाणे परिसरामध्ये आतापर्यंत झालीत, ही पाषाणे या परिसरातील या सगळ्या ग्रामस्थांसाठी ही सारी ऐतिहासिक कामे आहेत. परंतु आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य असं स्मारक या ठिकाणी उभारत असताना आज याचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. हे खरोखरच तुम्ही आम्ही सारेजण भाग्यवान आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक पाषाणे गावामध्ये या ठिकाणी उभारलं आहे. राहुल विशांची विषयांची असणारी ही संकल्पना आपण साऱ्यांनी या ठिकाणी पाहत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी उभं राहत असताना जर मी या संपूर्ण बसल्यानंतर मगाशी मी पाहत होतो की समोर असणारी भवानी मातेचं मंदिर, उजव्या हाताला असणारं शिवशंभूंचं मंदिर आणि तळावामध्ये असणारं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे पाषाणे आणि संपूर्ण परिसराचं खऱ्या अर्थाने भाग्य आहे की हे सगळे आपल्या गावाला लागलेलं हे वैभव या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. आणि हे वैभव पुरातन आहे, हे ऐतिहासिक मंदिर आहे, हे ऐतिहासिक भवानी मातेचं मंदिर आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास काय सांगतोय तर छत्रपती शिवाजी महाराजांना दिलेली तलवार ही भवानी मातेचा आशीर्वाद होता. छत्रपती संभा शिवाजी महाराजांचं सम छत्रपती शंभूंचं असणारं हे मंदिर शिवाजी महाराजांचं असणारं आराध्य दैवत म्हणून आपण ओळखलं जातो. आणि आज ते मंदिर या पाषाणे गावामध्ये आहे. आणि या दोन मंदिरांच्या बरोबर त्या ठिकाणी तळावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ पुतळा त्या ठिकाणी उभारला गेला आहे. हे ऐतिहासिक वास्तू या ठिकाणी खऱ्या अर्थाने उभारली. ही भविष्य काळामध्ये या वास्तूबद्दल सांगायचं म्हटलं तर फार एक इतिहास आपण पुढे जाऊन आपल्याला या इतिहासामध्ये याची नोंद घ्यावी लागेल. अशा पद्धतीचं काम हे संपूर्ण राहुल विसे आणि या सगळ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे कार्य संपूर्ण या देशामध्ये, जगामध्ये, या महाराष्ट्रामध्ये उभं केलेलं आहे हे आपण साऱ्यांनी पाहिलेले. यशवंत, कीर्तिवंत, पुण्यवंत, नीतिवंत जाणता राजा म्हणून त्या राजाला संबोधलं जातं. असा हा राजा जगभरामध्ये एकमेव असा राजा आहे का ज्या राजाचं नाव अभिमानाने घेतलं जातं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजाचा राजा. या राज्यामध्ये, या रायगडमध्ये ही कर्मभूमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची रायगड. हे तुम्हा सर्वांचं भाग्य आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं दिनक्रम घेऊन आपण आपल्या जीवनाची सुरुवात खऱ्या अर्थाने केली पाहिजे. मी नेहमी सांगत असतो की आपण आपल्या दैनंदिन जीवनाची सुरुवात करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आपण ठेवला पाहिजे. मी आजची असणारी युवा पिढी आहे, या युवा पिढीला या ठिकाणी सांगेल, आपण सारेजण उपस्थित आहेत की जर आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या कुटुंबामध्ये सुख, शांती, समाधान प्राप्त करायचं असेल आणि खऱ्या अर्थाने आपल्या कुटुंबामध्ये यश प्राप्त करायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र हे आपल्या कुटुंबामध्ये आजच्या युवा पिढीने वाचलं गेलं पाहिजे. हे शिवचरित्राच्या माध्यमातून अनेक इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांनी उभे केलेले आहेत आणि संपूर्ण जगाला याचा अभ्यास आहे. मी या ठिकाणी छोटंसं उदाहरण आज नक्कीच पाषाणे गावातील असणारे उपस्थित माझे सगळे परिसरातील असणारे ग्रामस्थ आणि सारेजण व्यासपीठावर उपस्थित आहेत. मी छोटासा किस्सा तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी आवर्जून सांगणार आहे. कारण आपण ज्या राजाचा आपण पावित्र्य आपण या ठिकाणी प्रत्येक भारतीयाने, प्रत्येक हिंदुस्थानाने या ठिकाणी राखलं गेलं पाहिजे, असा राजा या भूमीमध्ये जन्माला येऊन गेलेला आहे. त्या राजाचं पावित्र्य रूप आपण साऱ्यांनी आपल्या डोळ्यासमोर ठेवलं गेलं पाहिजे. रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन करताना सांगितलंय की या भूमंडलाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म हिंदू धर्म राहिला काही तुम्हा कारणे, छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच हिंदू धर्म जिवंत राहिला, म्हणून आज आपण या ठिकाणी मंदिरं करून उभे राहिलेलो आहोत. या गोष्टीचा सार्थ अभिमान तुम्हा आम्हा साऱ्यांना या ठिकाणी असला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र वाचून जगभरातील असणाऱ्या राष्ट्रांनी अभ्यास केला. छत्रपतींचा अभ्यास हा जगभरातील राष्ट्र त्या त्या ठिकाणी करत आहेत. मग आपण काय करत आहोत? छत्रपतींचा आदर्श फक्त शिवसैनिकांनी नाही राखायचा, तर या महाराष्ट्रात, या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक भारतीयांनी या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श ठेवला पाहिजे. असा राजा या राज्यामध्ये, या देशामध्ये होऊन गेलेला आहे. आणि म्हणून या राजाचा छोटासा किस्सा या ठिकाणी सांगेल. व्हिएतनाम म्हणून एक छोटंसं राष्ट्र आहे. या व्हिएतनाम राष्ट्राच्या राष्ट्राध्यक्षांना अमेरिकेने या व्हिएतनाम राष्ट्रावर त्या ठिकाणी हल्ला चढवलेला होता आणि व्हिएतनाम राष्ट्राच्या राष्ट्राध्यक्षांसमोर मोठा प्रश्न पडला. अमेरिकेने त्यांना सांगितलं का व्हिएतनाम राष्ट्राला चोवीस तासाच्या आतमध्ये आम्ही उद्ध्वस्त करून टाकू, एवढं बलाढ्य असणारं अमेरिका देश आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे. व्हिएतनाम राष्ट्राच्या राज्य राष्ट्राध्यक्षांसमोर मोठा प्रश्न पडला की अमेरिकेशी लढायचं कसं, पण व्हिएतनाम राष्ट्राध्यक्षाच्या राष्ट्राध्यक्षांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र वाचलेलं होतं आणि शिवचरित्र वाचून त्यांनी आपल्या साऱ्या सैनिकांना त्या ठिकाणी सांगितलं की अमेरिकेशी आपल्याला युद्ध करायचंय, अमेरिकेशी युद्ध करत असताना आपण समोरासमोर त्यांच्याशी लढू शकत नाही, परंतु मी तुम्हाला जी युक्ती देतो त्या युक्तीप्रमाणे आपण युद्ध रणनीती आपण त्या ठिकाणी आखूया. आणि त्या अमेरिका असणाऱ्या व्हिएतनाम कंट्रीच्या राष्ट्राध्यक्षांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र वाचलं होतं. शिवचरित्रामध्ये युद्धनीती ही गनिमी काव्याने कशी लढली जाते हे सांगितलं होतं आणि ही गनिमी काव्याची युद्धनीती त्यावेळेच्या गोरिले संबोधले जाणारे व्हिएतनाम कंट्रीच्या त्या सैनिकांना गोरिले म्हणून संबोधले जायचं. त्या गोरिले सैनिकांना त्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती त्या ठिकाणी गनिमी काव्याने युद्ध करायचे. व्हिएतनाम कंट्री संपूर्ण फॉरेस्ट असणारं, जंगल परिसर असणारं ते राष्ट्र आहे. त्या राष्ट्राच्या सगळ्या सैनिकांनी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याने युद्ध सुरू केलं. अमेरिकेला खऱ्या अर्थाने सलोकी पळोकी करून सोडलं. मित्रांनो, तुम्हाला विश्वास बसणार नाही, हे युद्ध एक नाही, एक चोवीस तास नाही, चार वर्ष नाही, तर वीस वर्ष युद्ध चाललं आणि वीस वर्षानंतर व्हिएतनाम कंट्रीचा विजय झाला. तो फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र वाचलं गेलं होतं म्हणून गनिमी काव्याने युद्ध कसं जिंकावं हे त्या शिवचरित्रामध्ये सांगितलं होतं. काही कालांतराने ते राष्ट्राध्यक्ष मृत्यू पावले, नवीन राष्ट्राध्यक्ष आले. नवीन राष्ट्राध्यक्षांनी त्या ठिकाणी भारत देशाचा दौरा करण्याचं ठरवलं. भारत देशाच्या दौऱ्यावरती व्हिएतनाम कंट्रीच्या राष्ट्राध्यक्ष आल्या आणि आपल्या राजशिष्टाचाराप्रमाणे त्यांना दिल्लीचा लाल किल्ला असेल, महात्मा गांधीची समाधी असेल, हे त्या ठिकाणी दाखवण्यात आले. त्या राष्ट्राध्यक्षांनी सांगितलं, हे तर आम्हाला पाहायचंच होतं, पण खऱ्या अर्थाने आम्ही भारत देशाच्या दौऱ्यावर जे आलेलो आहोत ते छत्रपती शिवाजी महाराजांची रायगड किल्ल्यावर असणारी समाधी आम्हाला पाहायची आहे. आणि त्या राष्ट्राध्यक्षांनी त्या ठिकाणी सांगितल्यानंतर राजशिष्टाचाराप्रमाणे दिल्लीवरून त्यांना रायगडावर आणण्यात आलं. रायगडावरती असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची असणारी आपली ज्या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराजांची रायगड किल्ल्यावरती जी समाधी आहे त्या समाधीच्या ठिकाणी त्या राष्ट्राध्यक्षा त्या ठिकाणी नतमस्तक झाल्या आणि त्या राष्ट्राध्यक्षांनी आपल्या हाताने पाच मुठीभर माती आपण त्या ठिकाणी घेतली रायगड किल्ल्यावरची आणि ती माती आपण त्यांनी त्यांच्या पर्समध्ये टाकली. आणि मित्रांनो, त्या राष्ट्राध्यक्षा काय उद्गारले असतील, काही माती मी माझ्या राष्ट्राच्या मातीमध्ये नेऊन मिक्स करेल, कारण माझ्या राष्ट्रामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजेत. असा राजा आपल्याला मिळालेला आहे. अशा राजाचे आपण शिलेदार म्हणून काम करत आहोत. मला सांगायला अभिमान आहे की या ठिकाणी रायगडचे पालकमंत्री म्हणून बसणारे भरत शेठ गोगावले या ठिकाणी बसलेले आहेत. ते या महाडच्या असणाऱ्या रायगडच्या रायगड किल्ल्याचे खऱ्या अर्थाने आहेत शिलेदार आहेत. जे कार्य भरत शेठनी छत्रपती शिवाजी महाराजांचं सुरू ठेवलेलं आहे. राज्याभिषेक सोहळा आपण पाहिला असेल, दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती असेल, जे जे कार्य छत्रपतींचं अतिशय प्रामाणिकपणे काम करणारा हा छत्रपती बाळासाहेबांचा मावळा, छत्रपतींचा मावळा अतिशय प्रामाणिकपणे शिवसैनिक म्हणून काम करत आला आणि आज छत्रपतींचा मावळा महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून आपल्या समोर उभा आहे. या गोष्टीचा शिवसैनिक म्हणून आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून भरत शेठ, तुमच्यासाठी आम्ही लढतोय ते आमच्यासाठी काही मोठी गोष्ट नाही. आम्ही तुमच्यासाठी सांगितलं, आम्ही आमचं पद सुद्धा काही मोठं नाही, तर आम्ही भरत शेठसाठी आम्ही आमचा राजकीय त्याग करायची सुद्धा आम्ही तयारी ठेवलेली आहे. तर भरत शेठ हे रायगडचे पालकमंत्री झालेच पाहिजेत आणि ते होतील, हा आत्मविश्वास आमच्या नेत्यांना आम्हा सगळ्यांनाच या ठिकाणी आहे. आणि म्हणून असं नेतृत्व महाराष्ट्राला लाभलेलं आहे भरत शेठच्या रूपाने. आणि नक्कीच जसा या ठिकाणी एकनाथजी शेलारांनी सांगितलं की गरिबांचा मंत्री आहे भरत शेठ, गरिबांचं नेतृत्व आहे भरत शेठ. भरत शेठला मिळायला भेटायला तुम्ही पाहिलं असेल मुंबईमध्ये तर हजारो लोक रोज भरत शेठना भेटत असतात. सर्वसामान्यांची कामं तो मतदारसंघाचा आहे की नाही हे काही कधीही ते पाहत नाही. महाराष्ट्रात येईल त्याला शिवसैनिकांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम भरत शेठ करत असतात. ना असं नेतृत्व रायगडला भरत शेठच्या रूपाने आम्हाला लाभलं हे पण आपलं तुम्हा आम्हा सगळ्यांचं भाग्य आहे. ना असं नेतृत्वाबरोबर आम्ही काम करत आहोत हे आमचं सुद्धा भाग्य आहे. आणि म्हणून या मतदारसंघाचा एकंदरीत विकास करत असताना ही सारी जनता, मी खऱ्या अर्थाने आज पाषणगावच्या सगळ्या माझ्या या सैनिकांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करायला सुद्धा आलेलो आहे. हे आभार यासाठी की या मतदारसंघाचा आमदार म्हणून जो आपल्या समोर उभा आहे राहुल विसे आणि आपल्या सर्वांनी केलेलं मला सहकार्य, आपण दिलेलं मला आघाडी, हे कदापि मी या ठिकाणी विसरणार नाही. आणि म्हणून जो विकास या मतदारसंघामध्ये मागील पाच वर्षामध्ये जो उभा केलेला होता त्या विकासाच्या रूपाने आपण जो मला या ठिकाणी सहकार्य केलं, जो लीड आपण दिला, ते खऱ्या अर्थाने मी केलेला विकासाला आपण खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम पाषाणे आणि संपूर्ण पंचक्रोशीतील सगळ्या गावांनी या ठिकाणी केलेलं आहे. मी मनापासून साऱ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा राहुल विसे तुझं मनापासून अभिनंदन की एक चांगलं काम हे आपण ऐतिहासिक काम या ठिकाणी उभं केलेलं आहे. असंच कार्य आपण सामाजिक बांधिलकी जपत सुरू राहू द्या. ज्या ज्या गोष्टीचं सहकार्य भविष्यामध्ये या संपूर्ण परिसरामध्ये पाषाणे आणि संपूर्ण परिसरामध्ये लागेल त्या त्यासाठी हा आमदार महेंद्र थोरवे सदैव पाषाणे आणि संपूर्ण परिसराच्या ग्रामस्थांबरोबर आणि राहुल विसे बरोबर सदैव आपल्या ठामपणे बरोबर राहील. नक्कीच भविष्यामध्ये राहुल विसे आज पंचायत समितीचा सभापती म्हणून होता, पुढील काळामध्ये मला राहुल विसेला जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून आपण त्याला पाठवून द्यायचंय आणि यासाठी तुम्ही आतापासूनच सगळ्यांनी जोरात राहुलसाठी कामाला लागायचं. एक चांगला.